नमस्कार, आज 23 जुलै. पुढच्या काही मिनिटात पाहूया आज राज्यात पावसाची स्थिती कोणत्या जिल्ह्यात कशी असेल याविषयीची सविस्तर माहिती. महाराष्ट्रात मान्सूनने आता चांगलाच जोर धरला आहे. गेल्या काही दिवसांपासून कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाने दमदार हजेरी लावली आहे. मराठवाड्यातही काही भागांमध्ये चांगला पाऊस झाला आहे. मागील 24 तासात कोकण विभागात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांतील काही तालुक्यांमध्ये जोरदार सरी बरसल्या, ज्यामुळे नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. नाशिक आणि नंदुरबारमध्ये हलक्याशा सरी कोसळल्या. विदर्भात नागपूर, अमरावती, वर्धा आणि चंद्रपूर या भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलकासा पाऊस झाला. मात्र मोठ्या प्रमाणात पावसाची वाट अजूनही पाहिली जात आहे. मराठवाड्यात संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलकासा पाऊस झाला, परंतु लातूर आणि नांदेड जिल्ह्यांमध्ये पावसाची विशेष हजेरी दिसून आलेली नाही. भारतीय हवामान खात्याच्या माहितीनुसार सध्या दक्षिण गुजरातपासून उत्तर केरळपर्यंतच्या किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. हा पट्टा मान्सूनसाठी पोषक असून अरबी समुद्रातून मोठ्या प्रमाणात आर्द्रता राज्यात खेचली जात आहे. तसेच बंगालच्या उपसागरातही कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झाल्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता वाढत आहे. मान्सूनचा मुख्य आज देखील सध्या दक्षिणेकडे झुकलेला आहे, त्यामुळे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक जाणवतोय. या सर्व प्रणालीमुळे पुढील काही दिवस महाराष्ट्रात पावसाचं वातावरण सक्रिय राहण्याची शक्यता आहे. आता पाहू राज्यात आज दिवसभरात कोणत्या जिल्ह्यात पावसाची स्थिती कशी असेल. मुंबई जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. काही शहरी भागांमध्ये जोरदार सरींची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असून काही तालुक्यांमध्ये संध्याकाळी जोरदार पाऊस पडू शकतो. रायगड जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. विशेषतः अलिबाग आणि मुरुड तालुक्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याचा अंदाज असून नद्यांच्या पाण्याची पातळी वाढू शकते. पुणे जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मावळ, लोणावळा घाटमाथ्यावर अतिवृष्टी होऊ शकते. सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर आणि पाटण तालुक्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. राधानगरी, गगनबावडा परिसरात अतिवृष्टीची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. इगतपुरी परिसरात जोरदार सरी पडू शकतात. नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यांमध्ये हलक्याशा सरी पडतील. काही ठिकाणी पावसाचा जोर वाढू शकतो. जळगाव जिल्ह्यामध्ये हलकासा पाऊस होईल. काही तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या सरींची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. संगमनेर, अकोले तालुक्यांमध्ये जोरदार सरी पडू शकतात. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यांमध्ये हलक्याशा सरी पडतील. गेवराई, आष्टी तालुक्यांमध्ये पावसाचा जोर थोडा अधिक असेल. लातूर आणि नांदेड जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलकासा पाऊस होईल. मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता कमी आहे. धाराशिव, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे.
विदर्भातील नागपूर, अमरावती, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. काही ठिकाणी सायंकाळी जोरदार सरी पडू शकतात. भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये हलक्याशा सरी पडतील. काही तालुक्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. वाशिम, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये हलक्यापासून मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये हलका पाऊस होईल. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या सरींची शक्यता आहे. हवामानात अचानक बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.